हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी? तर मित्रांनो, आपलं काय 2 दिवस तर व्हिडिओच नाही. तर व्हिडिओ नाही म्हणल्यानंतर मित्रांनो, मग कारण की तब्येतच खराब आहे आणि ती इतकी जी आग जी होती त्या फंगलची, ही तर काय आपलं ट्रीटमेंट समजा हुकलेलं आहे मित्रांनो. आपलं स्टेटमेंट तिकडं आपल्या इथल्या हॉस्पिटलमध्ये होतं. त्यानंतर इथं गोळ्या पण तशा देण्यात येते, पावरच्या गोळ्या आहेत त्या ना,
बोल ना.
त्याच्यामुळे मग ट्रीटमेंट हुकल्यामुळं काय झालंय, ते वाढले भरपूर, ते नुसते आग आग होते मित्रांनो.
अगं झोका देताना गाणं म्हणायचं मी झोपते.
तर या चहा प्यायला सर्वजण, चहा प्यायचा आहे. पिंकीत चाललंय स्वयंपाकाची गडबड.
थांब, स्वयंपाक करू दे, करायचा लय स्वयंपाक. स्वयंपाक करते भावा बहिणींनो.
भांडं राहिलं ते धुवायचे अजून.
हा, भांडी घासायची पडली ती रात्रीची.
भांडी येत आहेत का? उठलो सकाळ सकाळ मित्रांनो, काय झालं, पाणी बिणी मारलं मस्त असं. पूनम लागत काय बरं वाटायला म्हणल्यानंतर ते झोपली.
त्यांचं दुखतंय या.
लय म्हणते.
ब्लॅक टी म्हणते नाही. पोरगं लय लागलंय रडायला.
दाजींचा फोन येतोय मित्रांनो, एकच मिनिट. तर मित्रांनो काय झालं, दाजीचा फोन आलता, परत योग्य ताईच्या परत त्यांनी केला, म्हणजे माझा उचाला गेला नाही म्हणल्यानंतर
कोणाला ताईच्या लावते तर कोणाला ताई झोपले त्या.
ते झोपली. तर काय होतंय मित्रांनो, हे काय आग आगच होते. हे अगोदर खाजी होते आणि खाजावल्यावर जी आग ज्या होती ती मेंदुळीच आग होती बघा.
काय त्याला पेटवायचं उपचार केला तर तरी काय होईना या.
कशाचं उच्चारण काय, एक झालं की एक हाय डोक्याला ताप, बारकं लेकरू बी रडतंय सारखं.
वाढतंय पण कमी होईना.
ते गेलतो काल तिकडं टाकडीला, इथं काहीतरी ते सटीचे गाठ म्हणते ते त्यांच्या इथं बांधते ते. तर गेलो तिथं समजा मित्रांनो विचारून हे आलो. परत आईला डायपर हे आणलं होतं, तसला टिश्यू पेपर.
वेट.
ते काय ते असेल ते. कसं आहे मित्रांनो, काम नाही धाम नाही. पिंकीला म्हणलं जातो मी, तर पिंकी म्हणते आता कशाला जाता 2-3 दिवसासाठी,
परवा दिवशी तर नाहीच आहे त्याला टाका तोडाय.
बसून तरी कुठवर राहायचं मित्रांनो. एक तर महिना झालं कामाला नाही, तिथं गेल्यावर अजून तुम्हाला सांगतो लागणार आहे आपल्याला बाजारला, हाटाला, अमकं फलानं. आता त्या दवाखान्यात जायचंय, अमकं करायचंय तिथं अजून.
उद्या होईल की समजा चांगलं.
होईल मग चांगलं, पण कुठलं नाही कुठलं तरी बघावं बी लागेल भावा बहिणीनं, मला तर असं वाटतंय. काहीतरी लय मोठी आहे साडेसातीचा फेरा.
मग काय तर एक होस तर एक, एक होस तर एक आहेच का ना डोक्यावर.
एक नीट होत नाही तवर तर दुसरं लगेचच तुम्हाला सांगतो हाय जामच. तरी आपल्या अंगात हाय ताकद बळ म्हणून आपण करतोय सर. शरीराचे नुसतं पार्ट काय सोपं आहे का होय?
मग काय आत्याला दिला आता चहा करून. नाश्त्याला काय नव्हतं म्हणून दिलाय आपलं नुसतं चहा. योगिता ताईला म्हणलं तर ती म्हणली बघू काय तर आणायला लावू. म्हणजे आपलं सकाळचं कसं पोहे शिरा काय असला नाश्त्याला तर करून द्यायला येते. काहीच नाही तसं.
दिवस बी जात नाही त्या दवाखान्यात तरी दिवस जायचा काय मग सणा सणा.
मग काय
हे तर नाही. इथं का कसं आहे, कामातलं माणूस असलं म्हणजे मित्रांनो नाही घरी बसू वाटत. आता तिथं गुटी आलेली आहे आपल्याला पण मित्रांनो, तर आता ती पण बघायचं आहे तिथं जाऊन. परत कसं आहे, उन्हाळ्यात कुठं कामं लागत नाही ती एवढी.
मी तर म्हणते त्या उन्हात काम होणार बी नाही, बघायचं आपलं सावलीचं काम कुठं तरी.
आता कुठं सावलीचं बघायचं,
बघायचं फरणे काय ते मस्त लागतंय सिक्युरिटीचे काम असं दुकानाच्या बाहेर दुकानात. आता काय तुमचं शिक्षण नाही काय झालं?
कशाचं काय हाय शिक्षण पण कुठं बघते काम.
सावलीतली कामं बघायची, असं उन्हातली कामं होतात की नाही ते आता उन्हाळ्यात. मग आता हे करायला जातं हात पायला काम बी नसते.
आता आपल्याला ते करणं काम हे करणं गरजेचंच आहे होय मित्रांनो. कोण चाललाय पिंके स्वयंपाक, चपात्याचं पीठ मळते गव्हाचं.
चपात्याचं पीठ मिळते मळायलाच ये ना की इतकं मोठं आहे.
थोडं थोडंच घ्यायचं असतं मग.
थोडं थोडं लय उशीर लागतो यावं, कमरट गळून येतंय. काल नुसत्या भाकरी कालवण करून करून माझं पाटकार नुसतं गळून गेलं. उठाय सुद्धा उठू सुद्धा वाटेल असं वाटाय तिथंच झोपावं.
गॅस इकडं बाहेर आणलेला आहे.
गॅस भावा बहिणीनं आपले ते आत्यामुळे वशाट हे बनलं जातंय म्हणून त्यांचा व्यवहार असं तिथंच आहे ना, त्यामुळं बाहेर गॅस काढलाय त्यांनी आपल्या इकडंच.
त्याच्यामुळं बाहेर दाजीला बी खायचं नाही.
आणि त्यात माळकरी आहेत पाहुणे, त्यांना पण नाही खायचं. आपलं कसं माळ वशाट करायचं म्हणल्यावर आधी त्यांचा स्वयंपाक करायचा आणि मग वशाट मोकळं करायचं. तसं पाहुणं घरीच नसते ते 2-2 3-3 दिवस. आज येते की संध्याकाळी.
आज येते देसाड.
दिसाड आहे.
तू बघायचं आपलं कुठलं तर काम. आपली बी हातावरलीच पोट आहे ते, आपल्याला कोण काही नोकरीला आहे द्यायला.
पण आपल्या सारखं इथं बागायत नाही ना काम. आता आपल्याला काय मित्रांनो ते कांद्याच्या गोण्याचं हे ते नाही. आता इथं शेजारी पलीकडं आहे तिकडं, ते त्यांनी बिहारी आणल्या. ते बिहारी पगार किती आहे त्यांना? 300 रुपये.
अगं, आता आपल्यासारखी काय करते ती जास्त पगार घेते ती.
300 रुपये पगार.
आणि माणूस कसं बाहेरचा असल्यावर कमीच पगार देणार त्याला. शेतकरी बी चॅप्टर आहे.
कमी जिथं होईल माणूस काम तिथंच करून घेणार मित्रांनो. होय, आता आपल्या इकडं समजा बागायत बाग असल्यामुळं कसं आहे, पगारही भरपूर आहे त्या, कारण की खर्च बी नाही, महागाई पण तेवढीच आहे म्हणल्यानंतर त्यांना बी समजतंय ना.
मंजुराकडनं कसं काम करून घ्यायचं. मग काय. योगिता ताई
काय बनवते आज मग मेनू जेवणाचा?
शाबू टाकलाय, भिजायला होतं ते थोडा. शाबू चपाती आणि करायचं कशात तर कालवण मटकी. म्हणजे मटकी भिजायला टाकलेली आहे.
ओली मटकीची भाजी आणि चपाती आईसाठी करते काय? पण मिठाचीच काढावं लागेल का तिखटाची?
नाही त्यांना तिखट द्यायचं नाही बरं का, पण आत्याला आता नाही खाऊ नका खाऊ म्हणलं तर आत्या हे करते ते. त्यांचं मागते रोज खायला, मग मागितल्यावर नको वाटते.
आता मग भावा बहिणीनं ऑपरेशन हे झालेलं आहे आईचं, पण आईचा काय पाय प्रतिसाद देणार, टायमिंग लागेल, हळूहळू होईल. कारण की मित्रांनो सारखं दोघं तिघं चौघं जण लागते ते धरायला.
आम्ही तर योगिता ताई आणि मी तर कंटिन्यू असतो भाऊ बहिणीला त्यांना उचलायला आणायला. एक पायाचं बोट माझं लय दुखतंय आणि त्या पायाने त्याच बोटावर
आणि कसं आहे ते असताना वेट पण ते जादा, ते वेट असल्यामुळं मग दोघाला तर आवरत नाही.
आवरत नाही, ते जड लागते.
आणि कसं होतं, एक बारकं आणि एक मोठं धरलं म्हणजे असं तिथं खांद्याला मग त्याच्यात बी दुखतंय हे करतंय म्हणते. आता नेमकं काय काय आपण
बरगडे बडकडे दुखतात म्हणते ते दुःख धरायला
हां, मग त्याच्यामुळं तिला म्हणलं तू पण थोडंसं आपलं नेट देऊन थोडंसं म्हणलं तू जरी हालचाल हे केली तरी.
प्रयत्न करायला पाहिजे. तरी आम्ही त्यांना त्या पायऱ्या काय बारक्या येते त्याच्यावरून आणतो नेतो.
त्या पायऱ्यावर एक बी आहे भावा बहिणीनं, पाणी लावून थोडंसं सांडलं घसरतंय.
मी तर त्या दिवशी खाटव त्यांना घेऊन बसली, पडली, मला चिमटा लय जोरात बसला. काय
करतोय तरी मित्रांनो आपलं चालू आहे. ते रात्री डायपर बी आलं तसलं बारकच. आता तिथं एक मेडिकल त्या टाकडीचं काय करायचं सांगा तुम्ही.
त्याच्यावरनं वाद भावा बहिणीमध्ये, वाद भावा बहिणींचाच लागला.
आणि मग काय तर
बारका डायपर आणलं, मोठ्या डायपर आणलं, त्याच्यावरनच दोघाचा वाद.
आता सांगते ते आणायला.
सांग.
आणि आता मला माहीत आहे कोणचं आहे आणि कुठलं नाही ते. तरी मी त्याला म्हणलं XL दे.
हा, मग काय म्हणणार?
ते म्हणलं हाय, म्हणलं मीडियममध्ये आहे, म्हणलं बसतंय, जाडला पण बसतं पातळला बी बसतंय.
हम्म.
आता मला काय माहिती, म्हणलं हाय म्हणलं.
आतमध्ये वर, वरच्या खुर्चीवर, वर खुर्चीवर, तेव्हा तिथं भितडाच्या कडे. होय ना?
आता काय ते फोडून बघा येतं काय?
हा,
फोडून बघा येतं
मग काय नाही काय फोडून.
त्या का पॅकेजच होता. आणि तिथं दुसरं मेडिकल नाही, मेडिकल बी नाही तिथं दुसरं, तेवढंच एक.
आणि पडल्यावरती घेते ती का माघारी? इकडं पण या गावा इकडं म्हणजे पुन्हा त्याच्या इकडं जवळ जवळ हेच नाही ते दुकान आहे, ते लांब लांब जावं लागतंय.
आणि दवाखाना तर घरीच आहे ते.
आणि दवाखाना तर घरी. काल फॅमिली डॉक्टर बोलवून घेतला होता भाऊ बहिणीने म्हणलं.
कशाचं काय, त्यांनी दिली एक गोळी खायला, त्याला टोप नाही, मलम नाही, काय नाही, गोळीनं काय फरक.
ते फंगल इन्फेक्शन साठी बोलवून घेतला होता. काय करता, काय करता? मुंग्यावर ध्यान ठेवा, मुंग्या शिरतेल्या काय.
तर चला मित्रांनो, चाललाय पिंकीचा स्वयंपाक, बघू आज काय बनवते जेवायला.
जेवताना नक्की येईल भावा बहिणीनं समजा सकट.